सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी निर्भया पथक फलटण विभाग फलटण यांनी माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली महिला police head constable Vaibhavi Bhosale, police constable Dattatray Bhise, Navnath Kolekar, महिला पोलीस कॉन्स्टेबल राणी कुदळे, निर्भया पथक फलटण तसेच लोणंद पोलीस ठाणे नेमणुकीचे police Naik Sul, police constable Andhale, constable Kshirsagar यांनी लोणंद एस टी स्टँड परिसरामध्ये लायसन जवळ न बाळगणे, ट्रिपल सीट वाहन चालवताना मोबाईल संभाषण करणे, फॅन्सी नंबर प्लेट प्रमाणे एकूण दहा दुचाकी वाहनांवर चाळीस हजार पाचशे रुपये दंड केला आहे. तसेच हिंगणगाव माध्यमिक विद्यालय हिंगणगाव मधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना निर्भया उपक्रमाबाबत माहिती देताना वैभवी भोसले यांनी विद्यार्थी विद्यार्थिनींना कायद्याचे महत्त्व पटवून देऊन सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक करावा, तसेच अपप्रवृत्तींपासून दूर राहावे आणि जास्तीत जास्त पुस्तकांवर प्रेम करावे असे सांगून मुलींना कॉलेज परिसरात किंवा इतर ठिकाणी छेडछाड होत असल्यास टोल फ्री क्रमांक दहा एक्क्याण्णव शंभर एकशे बारावर संपर्क साधावा किंवा तक्रारी अर्ज द्यावा असे सांगून मुलींनी इन्स्टा, फेसबुक तसेच डीपीवर आपले फोटो अपलोड करू नयेत, तसेच सर्व प्रकारच्या अपप्रवृत्तीपासून दूर राहण्याचे आवाहन केले. मुलांनी वाहन चालवताना लायसन बाळगणे आवश्यक आहे असे सांगण्यात आले आहे. प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.